हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही आलेलो आहोत माऊच्या घरी. तर हे लग्नातले फोटोचा अल्बम आहे, लग्नातल्या फोटोचं बघा. खूप छान पद्धतीने असा अल्बम त्यांनी बनवून घेतलंय.
बापू पाणी ना घरी इथं.
हे बघा, हा पहिला फोटो खूप छान आहे, बॅकग्राऊंड वगैरे.
सगळ्याकडे सोय आहे, माझ्याकडेच नाही. भाडं द्यावं लागतं बाई तेवढं.
तर आपण आज ते फोटो बघ बघूयात की कसे आहेत, काय आहेत. बघा, बॅकग्राऊंड पण खूप छान घेतलेली आहे. हे लग्नातला हे लग्नातले फोटो आहेत बघा.
पाहुण्याचा बर्थडे दिसतंय बाई म्हणलं आता आपण कसं होय ना.
आणि हे बघा, हे बघा, इथं मी पण दिसते.
बघून तर नवरा म्हणला, कपडे घेतली होती आकाराला पाहुण्यावानी. कधी?
हे बघा, इथं आमची मम्मी आहे.
फोटो अल्बम सगळ्यांना एकत्र बघायला
सगळ्यांना एकत्र बघायला बोलवलं होतं सगळ्यांना. एकत्र म्हणजे आम्ही ज्याच्यात फोटो आहेत ते पाठव म्हणल्यावर नाही म्हणली ती, सगळेजण या म्हणली. हे बघा, हे हळदीतले आहेत फोटो. हे बघा, त्या फेमस काकू नाही का, गावठी पूनम काकू, त्या पण आहेत.
आहे आहे तुझी मावशी. पाहुण्यांच्या बायकोला.
हे बघा, हा पण फोटो म्हणजे त्यांनी खूप असे फोटो काढलेत, किती छान आलेत बघा. खूप काय काय लिहिलं याच्यावर. हे साखरपुड्यातले आहेत बरं का.
अंकल
तर बघा, बेडरूममध्ये झोपलेत, स्लीपिंग नाव. हे बघा,
बघून नंतर करते माझी मी. मला त्या दिवशी रात्री
तर आम्ही हे अल्बम बघण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
अगं आम्हीच बाहेर घेऊन आलतो त्या दिवशी. घरी स्वयंपाकच केला. पावणे एक वाजता तिच्या घरी आलतो आम्ही. तेव्हा जेवतेत का विचार कर तिला.
बघा, हा पण फोटो खूप छान आहे. हा खूप फोटो मला खूप आवडला. हळद लागली अंगाला असं लिहिलंय बघा. काय
मी फोन केलता सानूच्या बर्थडेला. सानू
भास एक स्वप्नातला, रंग हळदीचा होला, श्वास हा स्वतःतला संसारास आशीर्वाद तुम्हाला. बघा,
म्हणली सानू, माहिती का? मी भाऊ सहा वाजता फोन केलता. तांबे दे सगळे तिला तांबे एक ग्लास
अजून घ्यावं लागतं तुला.
सांगितलं होतं तिला, सांगितलं.
अगं घ्यायचंय.
डबल जोडीचं घे स्वाती,
हा पण फोटो खूप छान आलाय बघा.
नाही ना.
दाजी कसं म्हणलं, नको नको नको, नाही नाही बस की एकच
ते गप्पा चालू आहेत, खूप दिवसांनी भेटलेत म्हणून बघा.
आणि भाजी याच्यात काढ.
हे बघा इथं मी आणि नेहा, नेहा माहितीच असेल तुम्हाला, माझी बहीण.
आणि ही भाजी
अगं कशात
हळद लावतानाच आहे हा, म्हणजे हळदीचे हे फोटो बरेचसे. तर हे बघा इथं ते गावठी पूनम काकू नाही ते.
सोड ना बाई, ऐकत जा ना जरा. घ्या, मोठे मोठे घे, मोठे घे.
हे लग्नातले बघा सकाळी.
मोठे मोठे चांगले आहेत.
आणि हे काय त्यांच्यात हे निघत होते वाटतं
हे
ती भाजी पण
काहीतरी, ते म्हणतात त्याला घागरी.
बारीक मोठे लग्नात दिल्यानंतर परत घेते.
तर आता आलेले आहेत लग्नातले, हे वरातीतले, हे आहेर वगैरे देताना, हे नाचतानाच आहे बघा.
आणि त्यांच्या नावाचं.
हा, आजींचा एक आणि आम्हाला दोघांना दोन. अशी भांडी आणली आम्ही.
तर हे सगळे नाचणार बघा, नाचत होते सगळेजण ते. हे बघा हे स्टेज पशी जातानाच.
फक्त ताटात द्यायचं. परत जेवण वाटत
तुम्हीच पिया,
माऊलींची परतीची वारी दिवस सहावा.
लोक यावं म्हणून
आज माऊलींचा प्रवास मालेगाव ते वांदे फक्त वीस किलोमीटरचा अंतरात पार करायचा.
नाही.
घेऊन या की. थोडीच आहे, कशाला एवढं मोठं पातळ लेकराला.
मशीन चालू करते.
हा, ड्रायरला यूज करायला केलं. लय
चालू करून घेऊन जा दाजी ते. चालू कर.
लय मोठा आवाज येतोय, लय मोठा.
हं, चालू करून घेऊन जा.
तर हे लग्नातले आहेत बघा फोटो.
हाताने धुवून त्याच्यात मग सुकले ते कपडे, नाही तर पावसाने हा.
ते पिळायला पिळायला हा ड्राय करायला. बघू केवढं दिसतंय मला.
काय पाहिजे तुम्हाला? छोटे तर तिथं वर आहेत बघा अजून पाहिजे तर. काढा ते. वाढलं
ते ते बसतंय का नीट बघ गॅसवर. गरम करता या करायला.
आंटी, जरा स्वच्छ झाडू मार का घर आंटी.
आंटी पळाली आधी तिकडे. व्हिडिओ बघायला.
आंटी.
काय झालं सांग.
मग तिथं पलीकडे सोनी.
आंटी, फक्त.
हा.
कुकरचा डबा राहतोय बघ घासायचा, भिजला नाही एक खाली.
होय होय, राहू दे.
तर ही आहेत त्यांची फॅमिली बघा. गावठी पूनम काकू आणि परत ते पण काका, निलेश काका.
आता काढायचं नाही, आता टाकायचं.
हे बघा, इथे मी आहे आणि नेहा, लग्नातले हा फोटो.
किचन स्वच्छ झालं.
कपडे पुरले का तुला?
कसले कपडे पुरले?
नमस्कार मित्रांनो, प्रेक्षकांनी ठरवलं तर एखादा शो हिट करायचा तर तो शो कितीतरी वर्ष टीव्ही माध्यमांतून पुढे चालत राहतो.
हे पाय पुसणीचे. नाही अजून सगळे एकच.
पण जर याच प्रेक्षकांनी एखाद्या शोकडे पाठ फिरवली तर त्या शोला एक्झिट घेतल्याशिवाय दुसरा काही पर्याय नसतो.
तर इथं बघा, ही आंटी, हे अंकल आमचे आणि इथं मम्मी पप्पा आहेत बघा दोघं पण.
कारण असंच काहीसं निलेश साबळेच्या शोच्या बाबतीत घडलं आहे. मित्रांनो, झी मराठीवर निलेश साबळेच्या चला हवा येऊ द्याने प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवले होते.
आणि इथं त्या ज्योती काकू म्हणजे मम्मीची बेस्ट फ्रेंड, त्यांची त्यांचा हा मुलगा, ही मुलगी आणि मम्मी.
जवळपास अकरा वर्ष हा कार्यक्रम प्रेक्षकांनी उचलून धरलेला पाहायला मिळाला. पण कालांतराने तेच तेच विनोद पाहून प्रेक्षकांना कंटाळा आला. तेव्हा झी वाहिनीने प्रेक्षकांच्या निर्धाचं स्वागत करून चला हवा येऊ द्याची एक्झिट केली.
हे बघा, इथे ज्योती काकू, मामा, मम्मी, परत हे बघा ही माझी मावशी, आजी आणि बघा इथं.
त्यानंतर नवीन काहीतरी करावं या विचाराने निलेश साबळेंनी कलर्स मराठीची ऑफर स्वीकारली आणि हसताय ना हसायला पाहिजे हा नवा कोरा कार्यक्रम सुरू केला. पण जे चला हवा येऊ द्यामध्ये होतं तेच इथेही पाहायला मिळाल्याने प्रेक्षकांनी या शोकडे पाठ फिरवली आणि या कार्यक्रमाचा पडता काळ सुरू झाला.
तर बघा, हा पण फोटो खूप छान आलेला आहे.
परिणामी अवघ्या तीनच महिन्यात हसताय ना हसायला पाहिजे या कार्यक्रमाला आपला गाशा गुंडाळावा लागला.
चांगलं राहत.
प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याने या शोला आता प्रेक्षकांचा
मी पण रेड घालते अक्काला म्हणलं मी ब्रेड ब्रेड म्हणून काय टोचून बसलं.
सगळ्यांनीच आणलं खायला, सगळ्यांनी आणायचं असं असं काही नियम आहे काय?
आता सगळेजण आलेत म्हणल्यावर सगळे आपण एका ठिकाणी
पहिल्यांदा या लागले होते. तू आणलेलं की मागच्या वेळेस एवढं मोठं बिस्किट, खारी.
काय आणलं होतं मी? बिस्किट पुडा आणि खारी आणलं. काय खायला नाही केलं तुम्ही तर ते स्वतः.
अगं मम्मी रात्री साडे अकरा बाराला आलती, तरी पण मी चहा प्यायचे मला आणले.
मग मी जेवण करून
आदल्या दिवशी ते आमचा सकाळचा जेवणाचा पसारा तसाच होता. मला बरं नव्हतं त्या दिवशी. मग ह्यांनी माझं डोकं त्याला घेतलं.
तिला त्रास झालता का
तर अशा पद्धतीने हा अल्बम संपलेला आहे. तर पूर्ण आणि मागून पण याला किती छान असं डेकोरेट केलेलं आहे बघा.
मग ताईंनी सगळं करू लागलं मला. मग जेवण झाल्यावर सगळं
काय करायली स्वतः सानवी?
मग आम्ही फिरायला.